Hi friends, good morning. मी मोनाली परत एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आणि आज मी तुम्हाला सांगायचं आहे की जर स्वतःचं अस्तित्व निर्माण करणार असाल तर ते कसं करायचं किंवा आपण आपल्याला काहीतरी आपल्या स्वतःचं नाव कमवायचं आहे किंवा आपल्या स्वतःची जर वेगळी ओळख निर्माण करायची असेल तर ती ओळख निर्माण करण्यासाठी नेमकं काय करावं लागेल किंवा ते प्रयत्न कसे करावेत ह्याच्याविषयी थोडं मी मार्गदर्शन करणार आहे. तर हा video शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा. जे आपण करत आहोत ते योग्य आहे आणि ज्यांचा आदर्श आपल्या डोळ्यापुढं आपण ठेवलं आहे त्या व्यक्तींना सहजासहजी तर यश मिळालं नसेल, मग त्यांनाही खूप हाला हालाकीतून किंवा कष्टातून त्यांनी ते यश मिळवलेलं असतं. कायम कामात आपल्या सातत्य असतं आणि असं कधी व्हायला नको की मला हा क्लास करायचा आहे किंवा मला हे काहीतरी बनायचं आहे पण माझ्या सोबतीला कोण नाही आहे, माझ्या जोडीला मैत्रीणच नाही आहे, माझ्या जोडीला मित्रच नाहीत किंवा माझं लग्न झालं आहे, मी बाहेर जाऊन कसं शिकू शकते, मला नाही आवडत, मला नाही करायचं, असं व्हायला नको. जर मनापासून तुम्हाला करायचं असेल, घरच्यांचा सपोर्ट असेल तर तुम्ही नक्की ते करून दाखवा किंवा मिळवून दाखवा, हेच माझं सांगणं आहे. तुम्ही कोणाचा तरी आपल्या डोळ्यासमोर आदर्श ठेवा. जसं मी माझ्या डोळ्यासमोर कायम माझ्या मामांचा आदर्श ठेवते. माझ्या मामांसारखं मला म्हणजे माणुसकी मिळवायची आहे किंवा मामांनी जे कमवलं आहे तसं मला काहीतरी मिळवून कमवून दाखवायचं आहे. त्या पद्धतीने तुम्हीही कोणाचा तरी आदर्श ठेवा आणि तुमच्या जीवनामध्ये तुम्ही यश कसं प्राप्त कराल याच्या ह्या ध्येयावर तुम्ही निश्चित प्रयत्न करत राहावा. स्वतःचं अस्तित्व म्हणा किंवा स्वतःचं जे स्थान असतं आपलं ते निर्माण करण्यात आपण मागं राहतो. मग मला त्या लोकांना किंवा त्या मुलींना किंवा मुलांना किंवा महिलांसाठी सगळ्यांना कॉमनमध्ये सगळ्यांनाच हे सांगायचं आहे की जर तुम्हाला खरंच करायचं असेल, मनापासून इच्छा असेल तर तुम्ही घरच्यांचा फक्त विचार करा. घरची सपोर्ट करतात किंवा जो मार्ग तुम्ही निवडला आहात तो योग्य आहे किंवा चांगल्या दृष्टिकोनातून निवडला असाल तर त्या मार्गावर जाण्याला तुम्ही कधीही कचवचू नका किंवा कोण काय म्हणतील याचा विचार न करता त्या मार्गावर, जसं अर्जुनाला फक्त बाण मारताना फक्त माशाचा डोळा दिसत होता त्या पद्धतीने फक्त आणि फक्त आपले ध्येय सिद्ध करण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. पण ध्येय सिद्ध करताना आपण आपल्या कामामध्ये सातत्य ठेवणे गरजेचं आहे. जर समजा तुम्हाला एखादं तुमचं काहीतरी स्वप्न आहे, मला पोलीस व्हायचं आहे किंवा पी एस आय व्हायचं आहे, तर त्यामध्ये तुमचं सातत्य असणं गरजेचं आहे. तुम्हाला कंटिन्यू स्टडी करावा लागतो. ज्यांचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवलेला आहे त्यांचा आदर्श, त्यांनी कसं कष्ट केले. आपल्याला जर खरंच यश मिळवायचं असेल किंवा आपल्या स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं असेल तर फक्त आपल्या घरच्यांचा सपोर्ट आणि जे आपले मित्रमैत्रिणी जे आपल्या चांगल्या कामात, दुःखात, सुखादुःखात आपल्यासोबत असतात आणि आपल्याला ते योग्यच मार्ग दाखवतील, अशा सगळ्यांच्या स सर्वांच्या सोबतीने किंवा त्यांच्या मार्गदर्शनाने आपण नक्कीच यश मिळवू आणि आपले स्वतःचं अस्तित्व निर्माण करू. मी मोनाली परत एकदा असेच नवीन नवीन video तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन, मार्गदर्शन करत राहीन. तेव्हा माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.